दहा तारखेपासून मनोज जरांगे पाटलांनी आमरण उपोषण पुन्हा सुरू केलं आणि सरकारने त्याच्याकडं थोडंसं दुर्लक्ष केलं. परंतु आता महाराष्ट्रातल्या maratha समाजांची तीव्रता पाहून सरकारने वीस एकवीस तारखेला काय अधिवेशनाची तयारी केलेली आहे. परंतु सरकारला आमचा अजूनही एक प्रश्न आहे की गेली सात महिने झालं तुम्ही हा प्रश्न सोडवायला विलंब का लावता? गेली हे तिघाडी सरकार फक्त लोकांच्या प्रश्नातच ह्यांना इंटरेस्ट नाही आणि बाकीच्या गोष्टीत फोडाफोडीच्या राजकारणात तुम्हाला भरपूर इंटरेस्ट आहे. त्याच्यापेक्षा जनतेचे प्रश्न सोडवा, नाही तर येणाऱ्या काळात maratha समाज, आता आम्ही जरांगे पाटलांच्या आदेशाचं पालन करतोय, वीस एकवीस तारखेपर्यंत शांततेच्या मार्गाने maratha समाजाने आंदोलन शांततेच्या मार्गाने करायचे. जरांगे पाटील जसा आदेश देतील त्याचनुसार चालायचे. आणि जर सरकारने वेळीच हे लवकरात लवकर डिसिजन नाही घेतला तर maratha समाज काय करू शकतो हे येणाऱ्या काळात तुम्हाला दिसून येईल.
काय निर्णय झालाय आज, काय तुमची भूमिका असणार?
आमचं असं म्हणणं आहे की जी अधिसूचना जारी होण्यासाठी सरकारने जे अधिवेशन घेतलेलं आहे त्या अधिवेशनाच्या पूर्वी कोणते आमदार काय बोलतात, कुठली भूमिका घेतात ह्याच्यावरती सर्व maratha बांधवांनी कळकळीने ल व्यवस्थित लक्ष द्यायचं आहे. त्याचसोबत maratha बांधवांवरती जे राजकीय दावे दाखल केले जाते किंवा केसेस दाखल केले ते सगळ्या माघारी घ्याव्यात. त्याप्रमाणे अधिसूचनेचं कायद्यात रूपांतर व्हावं आणि जरांगे पाटलांच्या ज्या मागण्या आहेत त्या सगळ्या मान्य व्हाव्यात व्हाव्यात म्हणून जोपर्यंत ह्या गोष्टी होत नाही तोपर्यंत कुणी कोणत्याही राजकीय पक्षात जाऊ नये अशी आम्ही बारामती तालुक्यातील प्रत्येक प्रत्येक maratha बांधवाला कळकळीची विनंती करतोय.
कशा पद्धतीचा निर्णय आज तुम्ही घेतला?
Maratha क्रांती मोर्चा बारामती म्हणून आम्ही आज पहिल्यापासूनच आमची ती भूमिका आहे, पण आज आम्ही परत त्यासाठी पत्रकार परिषद घेऊन सर्व स बारामती तालुक्यातील maratha समाजास आम्ही आज आवाहन करत आहोत की maratha समाजाने जोपर्यंत आपलं आरक्षणाचा विषय वीस एकवीस तारखेच्या अधिवेशनामध्ये मार्गी लागत नाही आणि जरांगे पाटील यांचं आमरण उपोषण मागे घेतल्या जात नाही तोपर्यंत maratha बांधवांनी कोणत्याही राजकीय पक्षाच्या कार्यक्रमास उपस्थित राहू नये, हे आपण मराठा क्रांती मोर्चा बारामती म्हणून समस्त बारामतीच्या maratha बांधवांना आणि भगिनींना ही विनंती करत आहोत किंवा आवाहन करत आहोत.